सुधीर नावाचा एक हुशार मुलगा असतो. तो हुशार असल्यामुळे थोडासा त्याला गर्वसुद्धा होता. काही हुशार मुलं कसे असतात, थोडेसे गर्विष्ठ असतात, त्यांना जरा जास्तच इगो असतो. मी हुशार आहे, वर्गात हुशार आहे, शाळेत हुशार आहे आणि मग मी सगळ्याच गोष्टीत पुढे आहे असं त्यांना वाटतं. परंतु एक लक्षात घ्या, यश कायम नसते बरं का. यश कायम नसते, ते बदलत राहते, ते मिळवत मिळवत राहावं लागते पुन्हा पुन्हा. यश हे कसं असते, बदलत राहते, ते प्रत्येक वेळेस नव्याने घ्यावं लागते, ते डेस्टिनेशन नाही. मग काय झालं, तो सुधीर नावाचा मुलगासुद्धा हुशार होता, सगळं होतं, परंतु त्याला थोडासा गर्व होता. मग त्याला असं वाटायचं की आपण जे आहे ते कोणीच नाही. एक त्याचा मित्र त्याला म्हणाला, मला सांग सुधीर, तू हुशार आहेस, मग आपलं यश जे असते हे मेहनतीवर असते की नशिबावर असते? कशावर असते? मेहनतीवर. तुम्ही म्हणता आता मेहनतीवर. तर तो सुधीर काय म्हणाला, अजिबात नाही, यश हे नशिबावर असते, माणसाचं नशीब चांगलं असेल तर यश मिळते. मग ते दोघंही मित्र ठरवतात, आपण एका गुरुकडे जाऊ. पहिल्यांदा गुरुकुल पद्धती होती की नाही, मग त्यांच्या गुरुकडे जातात आणि गुरुकडे गेल्याच्या नंतर मित्र म्हणते की गुरुजी, हा जो सुधीर आहे हा हुशार तर आहेच, परंतु हा याला गर्व आहे की मी जे म्हणतो तीच गोष्ट खरी आहे, आणि हा म्हणतो की यश कशावर अवलंबून आहे? नशिबावर. तर तुम्ही सांगा मला, यश कशावर अवलंबून आहे? गुरुजी म्हणाले, ठीक आहे, मी तुला उत्तर देतो, तुमच्या दोघांनाही मी काय देतो, उत्तर देतो, परंतु आज देत नाही. माझ्याकडे एक पक्षी आहे, छोटासा पक्षी असा, तुझ्या हातात मुठीत बसेल एवढाच पक्षी होता. या पक्षाला तू घरी घेऊन जा. घरी गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी परत माझ्याकडे तुम्ही या आणि या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला सांगेन. मग तसं ठरते. हे दोघं मित्र घरी जातात. दुसऱ्या दिवशी सकाळी दोघेही येतात आणि मग सुधीर कसा होता, हुशार होता. मग हुशारी जी असते ती चांगल्याच कामात नसते, कधीकधी आपल्या अति आत्मविश्वासामुळे चुकीच्या कामात सुद्धा आपण वापरू शकतो. परंतु आता हा जो सुधीर होता, सुधीर हुशार स्वतःला समजत होता, परंतु तो सर्वश्रेष्ठ हुशार असू शकते का कोणीतरी? नाही, ते बदलत असते. मग सुधीरने असे गुरुजी दूरच होते थोडेसे, आणि गुरुजी सांगा, उत्तर सांगा कालच्या प्रश्नाचं, परंतु त्याआधी मी एक प्रश्न विचारतो ते सांगा. गुरुजी म्हणले काय सांग? हे बघा म्हणे पक्षी, कालचा तुमचा पक्षी माझ्या हातामध्ये आहे, मला सांगा गुरुजी हा पक्षी जिवंत आहे की मेलेला आहे? आता याने काय ठरवलेलं होतं माहिती आहे का? गुरुजीने जिवंत आहे म्हटलं की मारून टाकायचं आणि मग सांगायचं हा बघा मेलेला आहे, आणि गुरुजीने मेलेला आहे म्हटलं तर जिवंत दाखवायचं. लक्षात आलं तुमच्या? म्हणजे गुरुजीने जर जिवंत आहे म्हटलं की मारून टाकायचं त्याला, आणि गुरुजीला म्हणायचं काय गुरुजी बघा बरे, आणि परत गुरुजीने म्हटलं मेलेला आहे तर कसं दाखवायचं? पण ते गुरुजी होते, ते सुद्धा सुधीरसारखे अनेक विद्यार्थी त्यांच्या हातून गेलेले असतात शिकून. गुरुजी म्हणाले हे बघ सुधीर, त्या पक्षाचं आयुष्य तुझ्या हातात आहे, त्याला जिवंत ठेवायचं की त्याला मारायचं हे सर्वस्वी कोणावर आहे? तुझ्यावर आहे. आणि तसंच आपलं जे यश आहे हे सुद्धा कोणावर अवलंबून आहे? आपल्यावर अवलंबून आहे, नशिबावर नाही. नशीब हा यशस्वी होण्याचा भाग नाही. यशस्वी होणं कोणावर आहे? आपल्या हातावर, आपल्या कर्मावर आणि आपल्या मेहनतीवर अवलंबून असते. आणि तेव्हापासून त्या सुधीरचा पूर्ण अहंकार खाली आला, तो परत चांगल्या मार्गावर आला. म्हणजे चांगल्या मार्गावर होताच तो, त्या सुधीरचा अहंकार खाली आला आणि सुधीरने हे मनात पक्कं ठरवलं की यश कशावर असते? मेहनतीवर अवलंबून असते. आणि त्यानंतर त्या दिवसापासून तो सुधीर खूप चांगल्या अजून अभ्यासाला लागला आणि पुढे तो त्याच्या आयुष्यामध्ये त्याने सगळे पाहिलेले स्वप्न पूर्ण करून ते चांगल्या हुद्द्यावर त्याला जिथे जायचं होतं त्या पद्धतीने तो यशस्वी झाला. तुम्हाला सुद्धा हेच सांगणं असते की यश हे कशावर अवलंबून असते? आपल्या मेहनतीवर, आपल्या कामावर, आपल्या कर्मावर अवलंबून असते. कर्म म्हणजे काय? आपण काय करतो.
मग फक्त मेहनतच आली का त्याच्यामध्ये?
नाही.
नाही. तुम्ही करता काय? कर्म म्हणजे काम. थोडक्यात तुमच्यासाठी कर्म म्हणजे काय? काम. तुम्ही शाळेत आल्याच्या नंतर काय करता? घरी गेल्याच्या नंतर अभ्यासासाठी काय करता? वडीलधाराशी कसे वागता? मोठ्या माणसाशी कसे वागता? तुम्ही दिवसभर तुमची दैनंदिनी कशी आहे? तुम्ही इतरांना मदत करता का? इतरांच्या दुःखात सहभागी होता का? दुसऱ्यांच्या फक्त खोड्याच काढता का, की त्याला मदतही करता? या सगळ्या गोष्टी ज्या असतात ते आपण विद्यार्थी कसा असावा त्या एका व्हिडिओमध्ये आपण पाहिलं. त्यामुळे तुम्ही एकच लक्षात घ्यायचं आजच्या गोष्टीवरून की यश कशावर अवलंबून असते? आपल्या मेहनतीवर अवलंबून असते.